नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग एकदम स्पेशल असणार आहे, कारण आज आम्ही जाणार आहोत भंडारदऱ्याला आणि तिथलं सर्व निसर्ग, धरणाचं सौंदर्य आणि आमची रात्रीची मजा मी तुमच्यासोबत सर्व शेअर करणार आहे. आणि आता वाजलेले आहे रात्रीचे 10, तर आम्ही रात्रीच निघणार आहोत आणि सकाळपर्यंत तिथे पोहोचू. तर यांच्या ऑफिसमधले सर्वजण आहेत, तर त्यांच्यासोबतच आम्ही चाललो. तर तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता निघतो आम्ही, 10 वाजलेले आहे. ऑफिसपर्यंत जाईपर्यंत आम्हाला 1 तास लागेल. तर आता निघतो आम्ही घरून.
तर बघा, आता आम्ही निघालेलो आहे घरून. तर निघताना आम्हाला रात्रीचे 10 वाजले होते. तर मंडळी, आता आम्ही ऑफिसमध्ये पोहोचलो आहे. तर इकडे बघा, सगळेजण आधीच जमलेले होते आणि आता इथूनच आम्ही भंडारदऱ्याच्या ट्रिपसाठी निघणार आहोत. रात्रीचं थंडगार वातावरण आणि शेवटी बसमध्ये सगळेजण आपापल्या सीटवरती बसण्यासाठी जात आहेत आणि आता सगळेजण आपापल्या जागेवरती मस्त बसलेले आहेत. रात्रीची झुळूक आणि सगळ्यांचा जोश पाहिला की असं वाटतंय भंडारदऱ्याची ट्रिप एकदम धमाल होणार आहे. भंडारदऱ्याचा खरा प्रवास या क्षणी सुरू होतोय. रात्री बसमध्ये मस्त छान छान सॉंग्स लावले होते. सगळेजण बसमध्ये छान डान्स करत होते आणि ह्या धमाल पार्टीमध्ये सर्वात गोड डान्सर म्हणजे ही परी. बघा किती छान डान्स करत आहे.
समझ के सो गई, मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई, मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई.
रात्री 2 वाजेपर्यंत धमाल करून ही छोटी परी आता शांत झोपली होती. बघा किती शांत झोपलेली आहे ती. आता बसमध्ये एक वेगळी शांतता आली. सकाळी पूर्ण फिरायचं बाकी असल्यामुळे आम्ही सगळे थोडा वेळ झोपलो होतो. प्रवासाच्या या छोट्याशा विश्रांतीचं वेगळंच सुख असतं. थोडा वेळ झोपलो आणि लगेच पोहोचलो हॉटेलवरती. इथपर्यंत यायला आम्हाला 4 वाजले होते. सगळ्यांच्या झोपा व्हायच्या बाकी होत्या. तर इथं आल्यानंतर बघा सगळेजण असं बेडवरती लोळत होते. थोडा वेळ आम्ही तिथं थांबलो, त्यानंतर मस्त फ्रेश झालो.
आणि इकडे मस्त गरमागरम नाश्ता तयार होता आमच्यासाठी. नाश्त्यामध्ये मस्त गरमागरम पोहे आणि केळी होती. नाश्ता झाल्यानंतर गरमागरम चहा पण पिला. समोर एक खूप मोठा समुद्र होता, तिथे जायचं होतं आम्हाला. तर आम्ही 1 ते 1.5 किलोमीटर असं चालत चालतच गेलो होतो. आणि ही परी पण बघा आमच्यासोबत किती छान चालत होती, तिला खूप मजा वाटत होती. बघा कशी पळती ती, उचलून घेतलं की नको म्हणत होती, पळू द्या म्हणत होती मला. तिथलं वातावरण पण एवढं फ्रेश होतं, चारी बाजूनी हिरवीगार झाडी, पाणी, खूप छान वाटत होतं. पूर्ण अंधार होता तेव्हा निघालो होतो आम्ही. नंतर थोडा थोडा उजेड पडायला लागला होता. एवढं चालून सुद्धा आम्हाला एकदम फ्रेश वाटत होतं, बिलकुल थकल्यासारखं वाटत नव्हतं, मला तर नव्हतं वाटत. आणि त्यानंतर थोड्याच वेळामध्ये पूर्ण आभाळ भरून आलं होतं, पाऊस येण्याची शक्यता होती. पाऊस तर तिकडं कंटिन्यूच असतो. आणि त्यानंतर आम्ही आलो इथे, तर बघा या पाण्याच्या लाटा किती छान येत आहेत. हे पाणी बघताना खूप छान वाटत होतं, वेगळी शांतता येत होती मनामध्ये. इथे मस्त सर्वांनी छान छान फोटोज आणि व्हिडिओ काढले. आणि त्यानंतर आम्ही गेलो Waterfall बघण्यासाठी. तेथे गाईड्स होते, ते सांगत होते आम्हाला की समोर कसं आहे, काय आहे ते. इथे बाजूलाच कळसुबाई शिखर होतं, पण सगळ्यांचीच इच्छा नव्हती, त्यामुळे आम्ही नाही गेलो तिकडं. इकडं पाणी भरपूर असल्यामुळे इकडे सगळे तांदूळाची शेती पिकवतात. त्यांना विचारलं आम्ही तर ते बोलले की इंद्रायणी तांदूळ आहे ते.
किती गोड दिसायली तू. Cutie pie, cutie pie.
आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो इथे या सुंदर वॉटरफॉलच्या ठिकाणी. बघा किती छान Waterfall आहे. इथे अगोदर पाण्यामध्ये भिजण्याची कोणाचीच इच्छा नव्हती, पण हळूहळू करून सगळेच खाली उतरले. इथे खरंच खूप मजा आली होती आम्हाला. इथे मस्त सगळ्यांनी फोटो काढले, व्हिडिओज काढले. बराच वेळ आम्ही इथे थांबलो होतो. ही बघा एवढी छोटी असून सुद्धा किती कॉन्फिडन्स होता तिच्यामध्ये पाण्यामध्ये खाली उतरायचा. तिचं झाल्यानंतर सगळेच पाण्यामधून खाली उतरायला लागले. खूप मजा येत होती सगळ्यांना. वरती शेवाळ पण एवढं झालेलं होतं पाण्यामुळे, खूप हळूहळू चालावं लागत होतं. बरेच जण तर तिथे खूप जोरात पडले पण होते. कंटिन्यू तिथे पाणी असल्यामुळे खूप शेवाळ झालेलं होतं, एकमेकांना धरूनच चालावं लागत होतं. तिथून सगळेजण एकमेकांना म्हणत होते की तुम्ही अगोदर जा, नंतर आम्ही जातो, असं सगळ्यांचं काही चालू होतं. खरंच सगळेजण एकत्र कुठं बाहेर गेलं की खूप नवीन बघायला आणि शिकायला पण भेटतं. मी पहिली वेळेचच यांच्या सगळ्यांच्या सोबत बाहेर गेले होते, पण मला खूप छान वाटलं यांच्यासोबत जाऊन. अगोदर मला असं वाटत होतं की जाऊ की नको जाऊ, पण गेले तर खूप छान वाटलं.
हे दोघं जण बघा, हे यांचे फ्रेंड आहे. तर ते बोलले की आम्ही तुमच्या व्लॉगमध्ये आलो पाहिजे, आमचा व्हिडिओ काढा. तर मी त्यांचा मस्त इथे व्हिडिओ काढला आणि त्यानंतर आम्ही निघालो दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी. इकडे सगळीकडे हिरवळच दिसते, कारण इकडे पाऊस कंटिन्यू चालूच असतो. त्यामुळे इकडे बघा किती छान धुकं पडलेलं होतं, व्हिडिओ सुद्धा निघत नव्हता. आणि त्यानंतर आम्ही कपडे चेंज केले, कारण ते कपडे खूप ओले झाले होते त्यामुळे. आणि त्यानंतर सगळ्यांनी मस्त रेनकोट घालून अशा पावसामध्ये सगळ्यांनी गरमागरम भजे खाल्ले. आम्ही या अगोदर एका ठिकाणी गेलो होतो, पण तिथे पाऊस खूप चालू होता, त्यामुळे मला व्हिडिओ काढताच नाही आला, त्यामुळे मी तिथला व्हिडिओ नाही काढला. सगळं फिरून झाल्यानंतर सगळ्यांनाच खूप जास्त भूक लागली होती, तर सगळ्यांनी मस्त जेवण केलं इथं. आणि त्यानंतर आम्ही लगेच निघालो. समोर एक खूप छान ठिकाण होतं, तिथे जायचं होतं आम्हाला.
अवतार बघ कसं झालं आधी पहिले. हो ना. नको घेऊ.
सगळेजण सकाळपासून खूप बोर झालेले होते. इथे येण्याची कोणाचीच इच्छा नव्हती. बसमधून खालीच उतरू वाटत नव्हतं, कारण सगळीकडेच ओलं आणि थंडी असल्यामुळे सगळ्यांचेच हातपाय खूप दुखत होते. कोणाचीच यायची इच्छा नव्हती, पण बळजबरी आलो. पण खूप छान बघायला भेटलं इथे. बघा हे किती छान दृश्य आहे. इथे या पाण्याचा एवढा आवाज येतो की पूर्ण कान बंद होऊन जातात. बघा किती छान वाटत आहे इथे. इथे आतमध्ये एक मंदिर पण आहे देवाचं, तुम्ही बघू शकता. इकडं पाऊस कंटिन्यू चालू असतो आणि मोबाईलला तर बिलकुल रेंज राहत नाही. तर इथले लोक कसं करत असतील खरंच, आधीच्या काळात जसं होतं तसंच आहे इकडं अजून. कोणाचं जर अर्जंट काही दुखत असेल, तब्येत खराब असेल तर कसं सांगत असतील ते काय माहिती. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो इकडे बोटमध्ये बसण्यासाठी. सगळेच जण इथे बोटमध्ये बसण्यासाठी रेडी होत होते आणि त्यानंतर आम्ही सगळेजण बसलो. अगोदर सगळेजण बसलो तर पण इथे अचानक पाणी जास्त आलं, त्यामुळे ते म्हटले की सगळ्या जणांचं लोड घेणार नाही, त्यामुळे अर्ध्या जणांना उतरावं लागलं. तर बघा आम्ही सगळेजण अगोदर असं बसलो होतो, पण यातल्या अर्ध्या जणांना नंतर उतरावं लागलं होतं. ते अर्धे जण उतरल्यानंतर इथे मस्त आमच्या बोटची सफर चालू झाली होती. खूप छान वाटत होतं, सगळीकडे हिरवीगार झाडी, थंडगार हवा. इथे या नदीच्या बाजूला खूप मोठं भिंतीसारखं होतं आणि यावरती खूप मोठमोठे मोहोळ बसलेले होते. ते आम्ही बोटमध्ये बसल्यानंतर बघितलं आणि आता आमचं झाल्यानंतर जे राहिलेले होते ते बोटमध्ये बसले.
तर आम्ही आत्ताच बोटिंग करून आलो, खूप भारी वाटलं. यायचं नव्हतं या पॉईंटला, बसमधून उतरण्याची इच्छाच नव्हती, पण उतरलो तर त्याचा फायदा झाला, कारण इथं खूप बघायला भेटलं. आणि आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. आम्हाला घरी यायला 9:30 ते 10 वाजले होते. परत सगळेजण ऑफिसवरती थांबले आणि तिथून आपापल्या घरी गेले. तर तुम्हाला आमची भंडारदऱ्याची ट्रिप कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर LIKE, SHARE आणि SUBSCRIBE करा.